आगामी सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे. पूर्णानगरच्या मुख्य चौकातून आरसीपी तेवीस, होमगार्ड सैनिक वीस आणि पंधरा पोलीस कर्मचारी सहभागी होऊन ग्रामीण पोलिसांनी रूट मार्च काढला.
आसेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील पूर्णानगर येथे आगामी सण उत्सव, रमजान ईद आणि गुढीपाडवा शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांनी रूट मार्च काढला. पूर्णानगरच्या मुख्य चौकातून निघालेल्या या रूट मार्चमध्ये आसेगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूरज सुततकर, आरसीपी तेवीस, होमगार्ड सैनिक वीस आणि पंधरा पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. या रूट मार्चचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे आणि सण उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन करणे हा होता. पोलिसांनी नागरिकांना कायदा व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले.
आगामी रमजान ईद आणि गुढीपाडवाच्या पार्श्वभूमीवर आसेगाव पोलिसांनी पूर्णानगरात रूट मार्च काढून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची सजगता, नागरिकांना शांतता आणि सुरक्षिततेचा संदेश देण्यात आलाय.